मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, हे चार डिश आहेत आपल्याकडे. या वस्तू ज्या डिशमध्ये अशा आहेत तोंडाला पाणी सुटण्यासारख्या. पण दुसरं एक विशेष महत्त्वाचं म्हणजे ह्या वस्तू ज्या आपण ज्या बनवतो या वस्तूंना नेहमी कोणत्या ना कोणत्या वेळी खूप महत्त्व असतं आणि या वस्तू आपल्याला त्याच वेळी पाहायला आणि खायला वगैरे त्याची मजा वगैरे घ्यायला भेटतात. आता हे मी एवढ्यासाठी सांगतोय. आता हे बघा, हे आहेत गऱ्याचे लाडू, ही आहे आपली शंकरपाळी आणि हे आहेत बेसनचे लाडू आणि हे आपले आहे मोसंबी आहे. ठीक आहे. तर ह्या वस्तू शक्यतो आपल्याला दिवाळीच्या ह्याच्यामध्ये जे आपण फराळ वगैरे जे बनवतो हे खास महत्त्व असतं दिवाळीच्या उत्सवामध्ये, सणामध्ये. जे आपण गोडधोड फराळाचं बनवलं जातं, आपले नातेवाईक, पै पाहुणे, मित्रपरिवार, सहकुटुंब आपण एकमेकाच्या घरी जातो आणि हा एक पारंपरिक रीतिरिवाज चालत आलेला आहे वर्षानुवर्षे. आणि आपल्याला फराळ दिला जातो, आपण मौज मजा घेतो, गमतीने टेस्ट करत असतो. ठीक आहे. जसे दिवाळीमध्ये नवीन कपडे आले, फटाके, काही लोक सोनं नाणं खरेदी करतात, नवीन कपडे खरेदी करतात, गाड्या वगैरे, वाहनं. कारण हा सणच असा असतो की एक खास महत्त्व असतं या सणाला. आणि वर्षातला शेवटचा आणि खूप मोठा सण असतो आपला दिवाळी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये. तिथेच आम्ही काल महालक्ष्मीची पूजा वगैरे मांडली होती. म्हणजे आपण सर्वजणच महालक्ष्मीची पूजा करतो. लक्ष्मीपूजन होतं कालच्या डेटला. तर नैवेद्यासाठी हे पदार्थ मागवले होते आणि बनवले होते आम्ही घरामध्ये. मोसंबी मार्केटमधून मागवली होती आणि हे आमच्या सीमाने बनवले होते घरी. गऱ्याचे लाडू, शंकरपाळी आणि बेसनचे लाडू. काल आपण व्हिडिओ सुद्धा अपलोड केले होते आपल्या चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती मित्रांनो असं बरेच काही नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. आणि माझा व्लॉग आहे मित्रांनो, बाकीचं असं काही मी करमणूक वगैरे वगैरे असं काही अपलोड करत नाही आपल्या चॅनलवरती. जे काहीतरी नाविन्यपूर्ण तुम्हाला काहीतरी शिकण्याजोगं असं काय असेल, ही दोन गोष्टी सर्वांच्या फायद्याच्या, हेच मी आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे मित्रांनो. तर बघा, हे वस्तू आहेत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. मलाही खूप आवडतात हे लाडू, शंकरपाळी वगैरे. जास्तीत जास्त फेवरेट म्हणजे बेसनचे लाडू आवडतात मला. बेसनचे लाडू आणि बुंद्या गऱ्याचे लाडू. ठीक आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी फराळ वगैरे बनवला असेल तर कमेंटमध्ये सांगा.
काय काय तुम्ही बनवलं दिवाळीमध्ये, काय काय तुम्ही मौज मजा केली खूप. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दिवाळी अजून एक दोन तीन दिवस शिल्लक आहे. सर्वांना पुनश्च एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि पदार्थ एकदा आता पोट भरून खा, मन भरून खा, कारण नंतर मला वाटतंय नेक्स्ट दोन हजार सव्वीसच्या दिवाळीलाच हे पदार्थ, हे लाडू, शंकरपाळे वगैरे आपल्याला बघायला मिळतील. आता चिवडा वगैरे आम्ही काही बनवलेला नाही आहे, त्यासाठी तो आयटम काय तुम्हाला इथे दिसणार नाही. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.